नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creation या चॅनलवर. मनोभावे पूजा केली लुटले सौभाग्याचे वाण. मनोभावे पूजा केली लुटले सौभाग्याचे वाण. रावांसाठी मागितले दीर्घ आयुष्याचे दान. रावांसाठी मागितले दीर्घ आयुष्याचे दान. रोहिणीला साथ चंद्राची, सागराला साथ सरितेची, अखंड लाभो साथ मला. रोहिणीला साथ चंद्राची, सागराला साथ सरितेची, अखंड लाभो साथ मला रावांची. दे तुळशीचा वसा चंदनाचा, शब्द करुणेचा. दे तुळशीचा वसा चंदनाचा, शब्द करुणेचा. रावांचं नाव घेते असावा आशीर्वाद सर्वांचा. रावांचे ना. आकाशात उडतो पक्ष्याचा थवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? श्रीकृष्णाने केले अर्जुनाच्या रथाचे सारथ्य. श्रीकृष्णाने केले अर्जुनाच्या रथाचे सारथ्य. राव आणि माझ्या संसारात होईल तुमचे आदरातीत. पेटी वाजे वीणा वाजे सतार वाजे छान. पेटी वाजे वीणा वाजे सतार वाजे छान. रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. एक वाक्यातली तुळस दुसऱ्या वाड्यात रुजवली. एक वाक्यातली तुळस दुसऱ्या वाड्यात रुजवली. रावांची सारी माणसे मी आपली मानली. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या या चॅनलला. Thank you.